आहे, डावी लोकशाही आघाडीचं सरकार आहे जसं केरलामध्ये, त्या ठिकाणी अन्न धान्य हे लोकांच्या घरापर्यंत पोहोचेल अशी व्यवस्था, म्हणजे जास्त, कारण केंद्र सरकार अशा सरकारांच्या बरोबर मार्केटमधून जास्त पैशांनी धान्य उचलून कमी किमतीने लोकांपर्यंत हे सरकार स्वतःच पैसा टाकून ते देत आहे. पण महाराष्ट्रात बिलकुल अजिबात या सरकारनी हे शिंदेचं अजित पवारांचं सरकार हा नुसतं लुटीच्या आधारावर चालू आहे हे स्पष्ट आहे. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये ती बायोमेट्रिक त्यांनी ते अंगुठे लावण्याचं जी सिस्टम केलेलं आहे, मग आधार लिंक केलेलं आहे. किती खेड्यापाड्यामध्ये कुठे कुठे ते चालतं प्रश्न निर्माण झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये बिलकुल अजिबात काही काळजी, उलट जनरली सुद्धा देशामध्ये आणि देश देशामध्ये म्हणजे महाराष्ट्रात सुद्धा जे गुन्हेगार आहे त्या गुन्हेगारांना नेहमी वाचवण्याचाच प्रयत्न या भाजपच्या आणि आर एस एसच्या सरकारकडून सातत्याने करण्यात येत आहे. म्हणजे एक प्रकारे संदेशच दिला जात आहे देशामध्ये की आम्ही या गुन्हेगारांना वाचवण्यासाठी ते बसलेलो आहोत. मग आर्थिकदृष्ट्या गुन्हेगार असेल तो अदानी असू दे, अंबानी असू दे किंवा महिलांवर अत्याचार करणारे गुन्हेगार असू दे, त्यांना आम्ही वाचवण्यासाठी बसलो आहे. मोठी मोठी घोषणा करायची, पण आपण बघितलेलं आहे बिल्किस बानूच्या वेळेस जे अकरा गुन्हेगार होते त्यांना संस्कारी संस्कारी ब्राह्मण म्हणून वाले जेलातून बाहेर निघाल्यावर हारतुर दिली, त्यांना लड्डू खाल खायला दिलं. तुम्ही काय संदेश देता? ज्या व्यक्तींनी एका गरोदर स्त्रीवर बलात्कार, सामूहिक बलात्कार केला आणि तिच्या तीन वर्षाच्या लहान लेकरूला, लहान मुलगीला, ती त्या लहान मुलीला तिच्या हातातून खेचून तिचं डोकं एका दगडावर आपटून त्या लहान टाकलं, इतकी निघृण हत्या केली, यांना तुम्ही संस्कारी म्हणता? मग काय संदेश देता तुम्ही? मग महाराष्ट्रामध्ये हे बदलापूरमध्ये झालं, शिळफाट्याला झालं, वसईला झालं, उरणला झालं, वेगवेगळ्या ठिकाणी, परभणीला आपण बघितलं काय झालंय, अकोल्याला झालंय, विशालगडला झालंय, किती उदाहरण आहेत. काय काय कुठे कुठे महाराष्ट्राच्या सरकारने लक्ष दिलेलं आहे, कुठे काय संदेश दिलेला आहे स्त्रियांना की अजिबात घाबरू नका, आम्ही खंबीरपणे तुमच्या बाजूनी उभे आहोत? अजिबात नाही. उलट सगळ्या ठिकाणी.